सांगली विधानसभेची जागा राष्ट्रवादीला द्या, महापालिका क्षेत्रातील पदाधिकाऱ्यांची शरद पवार यांच्याकडे मागणी. सांगली विधानसभेची जागा आपल्याकडे घ्यावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रीय नेते शरद पवार यांच्याकडे केली. सांगली विधानसभा मतदारसंघ काँग्रेस पक्षाकडे असताना सलग तीन वेळा त्यांना सांगलीचा गड हा राखता आलेला नाही. भविष्यात ही जागा आपल्याकडे आल्यास ती जोमाने लढू असा विश्वासही यावेळी कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. सांगली विधानसभा निवडणुकीत काँग्रेसकडे ही जागा असताना देखील गेल्या तीन पंचवार्षिक निवडणुकीत पक्षाला विजय मिळवता आला नसल्यामुळे महाविकास आघाडीतील राज्यस्तरीय जागा वाटपात ही जागा आपल्याकडेच राहील असा प्रयत्न यावेळी करण्याची मागणीही करण्यात आली. यावेळी शहरचे पदाधिकारी संजय बजाज, राहुल पवार, सागर घोडके, रामलिंग हेडगे, उत्तम कांबळे, सचिन जगदाळे, अजित कांबळे, पप्पू कोळेकर, नजीर खतीब, दत्ता पाटील, जुबेर चौधरी, वंदना चंदनशिवे आदी उपस्थित होत्या.